हॅलो, हाय, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता जवळपास 7 वाजत आलेत, सायंकाळची वेळ आहे आणि माझं चाललेलं आहे देवासमोर दिवा लावायचं, म्हणजे दिवाबत्ती करायला लागले मी. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे सायंकाळपासून ते रात्री 11पर्यंतचं माझं रुटीन. आणि आजचं रुटीन जरा रोजच्यापेक्षा वेगळं असतं, म्हणजे आज आहे रविवार. रविवारी आमच्या गावचा आठवडी बाजार असतो, त्यामुळे आज मला देवापुढे दिवा लावायला वेळ झाला आहे. नाहीतर रोज 6-6:30च्या दरम्यान माझं चाललेलं असतं पूजा, आरती, ग्रंथ वाचन वगैरे. आणि आज जरा बाजारातून घरी यायला मला वेळ झाला. आता एक 15-20 मिनटापूर्वी मी घरी आले. नंतर मग चहा पाणी वगैरे झालं आणि तिथून पुढे मग बाकीची सगळी कामं. तर ब्लॉग खूप छान असणार आहे, त्यामुळे ब्लॉग स्किप न करता संपूर्ण पहा. आणि मला आणखीन एक सांगायला आवडेल की आपल्या घरामध्ये जसं वातावरण असतं तसं आपल्या मुलांवरती संस्कार होतात, त्यामुळे रोजच्या रोज घरामध्ये पूजा आरती झालीच पाहिजे. तर आता तुळशीला मी हळदी कुंकू लावायला निघाले.
तर थोडे औषध आणले. गारट्याजून गेले.
होय. अहो आत या, पाया पडू द्या. या तुमच्या पाया पडू द्या. आरती झाल्यानंतर किचनमध्ये आले आणि भाज्या निवडायचे, त्यामुळे स्वयंपाकाला जरासा उशीर होणार आहे. आणि स्वयंपाकाला उशीर म्हटलं की अर्थातच जेवायलासुद्धा वेळ होईल, त्यामुळे मग म्हटलं तोपर्यंत एखादं फळ चिरून द्यावं अण्णांना.
मला एक बस.
अरे खाती का?
मग चमचा आण मग. मांजरचा हात आहे.
बारीक कट करू?
हम्म?
ह्याच्यापेक्षा बारीक कट करू?
नको, असू दे. दे.
धर.
ठेव इथं.
मगाशी खूप वेळ झाला होता, त्यामुळे बाजार करून आल्यानंतर पिशव्या तशाच ठेवल्या होत्या, त्यातला भाजीपाला वगैरे काही काढलेला नव्हता. त्यामुळे मग म्हटलं आता सगळं एका साईडला व्यवस्थित ठेवावं. आणि आता भाजी बघते, आता पालेभाजी आज बनवणार आहे, कारण काय होतं की भाज्यावरती पाणी भरपूर मारलेलं असतं आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत व्यवस्थित भाज्या राहत नाही. त्यामुळे मग म्हटलं आता पालेभाजी म्हणजे पालकचा गरगटा बनवायचा आहे. आणि कांदे बटाटे वगैरे हे सगळं एका साईडला अगोदर काढून ठेवते आणि नंतर मग भाजी निवडून भाजी बनवायची. व्हिडिओ खूपच मोठा होईल, त्यामुळे इथे थोडासा मी व्हिडिओ पळवलेला आहे आणि पटापट सगळ्या भाज्या वगैरे ठेवून झाल्यानंतर आता किचन रूममध्ये स्वयंपाकाची तयारी. निवडलेला पालक स्वच्छ धुवून घेतला आणि आता चिरून घेते.
जा
जा खा जा, ओरडायला लागले.
शेरूला लागले भूक.
ठेवले की खायला.
कुठं आहे?
तिकडं बाहेर आहे प्लेट.
हात आहे.
हां, तिथं आहे की प्लेट.
दर दर दर.
ते लिक्विड द्यायचंय का आता विचार.
गेलं बाहेर.
गेलं का? बरं जाऊ दे.
या. शेरू या. शेरू शेरू. शेरू या.
असू दे, जाऊ दे, जाऊ दे, फक्त लक्ष असू दे त्याला. बोका येतोय मोठं मांजर येतोय.
शेरू या. शेरू.
मस्त अशी बाजारातनं फ्रेश ताजी ताजी पालकची भाजी आणली.
या. डॅडी आता बाहेर जा इकडं.
ए थांब, मी आले आले आले, थांब थांब एक मिनिट.
का काय करायला लागत नुसतं बघा की.
<laughs> आले आले, थांब.
खाली बस, खाली बस.
चला तर मग पटपट आता स्वयंपाक अगोदर आवरून घेते आणि नंतर मग थोड्या वेळानंतर जेवणं झाल्यानंतरच व्लॉग कंटिन्यू करते. पूर्ण डिटेलमध्ये सगळा व्हिडिओ जर शेअर करायचं म्हटलं तर खूप वेळ जातो, त्यामुळे व्हिडिओ पण मी थोडासा इथं फास्ट फॉरवर्ड केलेला आहे. तर जेवणं वगैरे झालेत आमची आणि इथलं सगळं मी आता आवरायला लागले.
पटपट इथलं सगळं आवरून घेतलं आणि किचन कट्टा वगैरे क्लीन केला. ऐश्वरची मध्ये लुडबुड चालूच आहे आणि थंडीचे दिवस असल्यामुळे खूप थंडी पडले, त्यामुळे माझं काम चाललेलं आहे स्वेटर घालून, कारण थंडी तर मला अजिबात सहन होत नाही. तर आता भांडे मी गॅलरीतच घासायला घेते आणि अगोदर पहिलं किचन रूममध्येच भांडी घासून घेत होते इथं बेसिनमध्ये, पण आता गॅलरीमध्ये का घासते हे सुद्धा पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आतमध्ये किचनमध्ये भांडी घासायला फारसा वेळ नाही लागत, पटकन भांडे होतात. पण काय होतं की सारखं उभं राहून राहून मध्यंतरी माझ्या पायाला सूज आली होती, त्यामुळे मग डॉक्टर म्हटले की जास्त वेळ पण असं स्वयंपाक वगैरे किंवा असं भांडी वगैरे उभं राहून काम करत जाऊ नका. त्यामुळे मग स्वयंपाक बनवते, पण भांडी मात्र मी आता हल्ली तर गॅलरीमध्येच घासायला घेते. आणि गॅलरीमध्ये जरासा वेळ लागतो, कारण बाहेर आणणं नेणं वगैरे ह्यामध्ये थोडासा वेळ जातो, पण ठीक आहे, काय एवढं म्हणजे हे नाही, तेवढाच पायाला पण आराम भेटतो.
मम्मी, झाले का भांडे?
हो.
मला झोप आली.
झाले 2 मिनिटं, तू झोप जा बाळा, नाहीतर जा मग.
झोपू? मम्मा, डॅडी काय म्हणतात बघ की.
काय?
अगं लय वेळ झालाय, सकाळीच घासत नाही भांडी, आता बघ किती वाजले, 10:30 10:45 वाजत आले.
10:30. आज पण झोप.
सकाळी लय वेळ होते हो परत, आणि आत्ता होतेच लगेच पटकन. सकाळी एकतर थंडीमुळं काय सुचत नाही आणि मग भांडी ठेवले
हाय ग.
मग आता पण थंडीच आहे.
आहे की थंडी, पण भांडी ठेवल्यावर लय राडा, मग सगळ्या कामालाच उशीर पडतो.
हाय ग.
असं
मला झोपायचं, उद्या शाळा आहे.
झोप जा बाळा तुझा. Good night.
Good night.
झोपा जा.
त्याचं चहा अण्णांना चहा नाही का सकाळी करावा लागतो.
कोणाला? मग ती काय करते आता?
मग ती साईडला काढून ठेवायचं. सकाळी कुठं भांडी खडखड वाजवत बसा. आणि भांडी काय आता नाही मांडत, आता ओली ती सकाळी मांडायची. बाहेर थंडी वाजते, आता एवढं नाही काय वाटत.
ठीक आहे, स्टॉप करू.
आता ओके. चला, आता इथलं किचनमधलं अजून थोडीशी आवरावर करायची. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. गुड नाईट सर्वांना.